जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या भ्याड हल्ल्यात सव्वीस जणांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा समावेश असून यातील दोन पर्यटक हे पुण्याचे आहेत. कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे यांचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कुटुंबियांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेऊन विचारपूस केली आहे.
घटना घडली नसती ना. म्हणजे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येतात बारीक सारीक हे ते. मग ही अशी मामूली गोष्ट होती ना, कारण कुणाच्याही लक्षात येणार की हा रिस्की भाग आहे. इथं आम्ही जिथं जिथं जेवढ्या जेवढ्या भागात गेलो तिथे तिथं चेकआउट होऊनच पुढे गेलो आणि प्रत्येक ठिकाणी अं, संरक्षण होतं, बंदूकधारी सगळीकडे उभे होते रस्त्यावर, फक्त मग त्याच पॉइंटवर नव्हते. मग ते लोक तो भाग घेरणारच ना. आणि आम्ही काय, आम्ही फिरायच्या दृष्टिकोनातनं गेलो, आम्ही थोडी बघणार की आजूबाजूला कोणी आहे का आपलं रक्षण करणारं किंवा काय, मग आपण तिथं जाऊयात असं नसतं ना.
पॅन्ट होती ती घातली. बाबांचं ती काढायला तयार नव्हती तिकडे, म्हणजे ती हीच पॅन्ट घालून ज्यावेळेस आम्ही गेलो त्यावेळेस बसली होती, पण मग नंतर डॉक्टरांना वगैरे सांगून मग त्यांनी ती शेवटी काढली.
आमचा दीर म्हटला, वहिनी ती पॅन्ट काढून ठेव, नेहा घरी आहे, बाळ घरी आहे, शिवू नको. म्हटलं ठीक आहे अभिजित, मी काढते.
साहेब, घरचा पुरुषच करता गेलेला आहे. एकोणीसशे एकोणनव्वद साली लोड बेरिंगचं घर बांधलं गेलेलं आहे. त्यानंतर हे घर असंच आहे. हा एरिया चिखला माखलातला होता. लसूणची शेव करून सुरुवात करून छोटे छोटे पाकिटं करून तो व्यवसाय केला गेला. आज इथे जर तुम्ही बघितलं तर बाजूला फरियाचाच कारखाना आहे, आउटलेटसुद्धा तेच आहे. मग आता आणि ह्या मुलाला त्यातलं अजूनसुद्धा काही नॉलेज नव्हतं. आज म्हणजे करता पुरुष गेलेला आहे. घरची अवस्था अशी आहे, फक्त रिन्यू करायचं आणि तिथल्या तिथे. आणि सकाळी ते डबा घेऊन खाली जायचे रास्तापेठे दुकानावर आणि संध्याकाळी दुकान बंद झालं की घरी यायचं. आलं की जेवण झालं की दादा बाहेर थांबायचं, एवढंच त्याचं काम होतं. आणि आता नातू झाला, सुनेनी कंकर व्हावं म्हणून आणि महाराष्ट्राच्या बाहेर कधी ते फिरायलाच गेले नाही. ही पहिल्यांदा वेळ की बाबा आता आपलं नातू झालाय, आता आपण गेलं पाहिजे, कारण बायकोलाही भेटून पहिल्यांदा तो बाहेर गेला. आणि ही घटना अशी.
प्रत्येक संकटाला तोंड देत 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 ते इथपर्यंत आले. सुरुवातीला थोडंसं कर्ज काढून थोडी छोटी भट्टी घेतली. त्याच्यानंतर पुढं जाऊन थोडंसं मोठं काम केलं, म्हणजे ते रस्ता पेठेतच चालू केलं. नंतर ती जागा पुरत नव्हती म्हणून इकडं आले, कोंढव्याला चालू केलं. इथंच पॅकिंग वगैरे इथंच करत होतो पूर्वी. त्याच्यानंतर दोन हजार तीन साली त्यांचा ऍक्सिडेंट झाला बिबवेवाडी चौकामध्ये. त्यातनंही ते साठ पासष्ट टक्के भाजले होते. त्यातनंही वाचून पुढं जाऊन मग त्यावेळेस तर बँक बॅलन्स हे ते काहीच नव्हतं, झिरो. म्हणजे त्यातनं कसं निभावून गेलो ते माझंही माहिती नाही मला. परमेश्वराची कृपा की मला कधी पैशाची कमतरता भासली नाही त्यावेळेस. त्यातनं पुढं गेलो तर नंतर चोरी झाली रस्ता पेठेतल्या घरामध्ये. आम्ही इकडं राहायला आलो. आम्हाला इथं काहीच नव्हतं, म्हणजे फर्निचर हे ते काहीच नव्हतं, असंच होतं मोकळं सगळंच. म्हणून मग इकडं पैसा घेऊन येणं किंवा दागदागिना घेऊन येणं म्हटलं नको, रिस्की आहे, म्हणून तिथंच ठेवलं होतं. ते तिथं चोरी झाली, घर तोडून चोरी. तेही सोडून मग पुढं आता ह्या स्टेजला आम्ही आलो. मग आता कोविडला नणंद गेली माझी, तेही फेस करत करत आता ह्या स्टेजला आलो. आता एन्जॉय करायचं ते विसरून पुढं चालायला लागलो. तर आता हे असं अतिरेक्यांनी घात केला.
त्यांना म्हणजे अभिमान होता की मराठी एक उद्योजक, कारण की आमचा जो नमकीनचा व्यवसाय म्हणजे तर त्यामध्ये बहुतांश आपण मराठी माणसाला नाही पकडत, एकतर अगरवाल किंवा दुसऱ्या कुठले असतात. पण त्यांना त्याचा म्हणजे ज्यावेळेस ते एक मुंबईला छोटासा कार्यक्रम होता त्या याच्यासाठी गेले म्हणजे फूड इंडस्ट्रीचा, तर चितळे पण आपले आले होते, जे चितळे बंधू चितळे, तर ते त्यांना मग त्यावेळेस म्हणाले होते की माझ्यानंतर तू पुण्यातनं एक दुसरा असा व्यक्ती जो या व्यवसायामध्ये थोडा पुढं चाललास, तो असाच पुढं वाढत राहा म्हणून, म्हणजे तुझं माझा तुला पाठ सपोर्ट आहे, तू एक म मराठी माणूस असून या व्यवसायात नाव हळूहळू कमवतोयस म्हणून.